नमस्कार, मी विनोद बाहेकर. BMSचा मॅनेजमेंट Quota आणि नेमकी सत्यता, मागच्या वर्षी पालकांना विद्यार्थ्यांना आलेले अनुभव, राऊंडमधून अलॉटमेंट होऊन सुद्धा कॉलेजवाल्यांनी जॉईन करून घेतलं नाही आणि त्यामुळं वाया गेलेलं वर्ष, तर हे सगळे अनुभव की जे पालकांनी इकडं माझ्यासोबत शेअर केले, मागच्या वर्षी सुद्धा शेअर करायचे आणि यावर्षी सुद्धा जे व्हिजिट करण्यासाठी येतात तर ते एकदम क्लिअर सांगतात की सर मागच्या वर्षी आम्हाला IQ मधून हे कॉलेज लागलं होतं BMSचं आणि आमच्यासोबत असा असा प्रकार घडला. तर हे सगळं या व्हिडिओमधून यासाठी सांगतोय कारण आपली सुद्धा यावर्षी अशी काही फसवणूक व्हायला नको. कारण महाराष्ट्रामधले बरेच जे कॉलेजवाले आहेत BMS वाले तर ते खूप चांगले आहे. 3 पट फीस सांगितली तर 3 पटच फीस घेतात. पण काही कॉलेजवाले जर समजा आपला अलॉटमेंट लेटर जर का आपण त्यांच्याकडे घेऊन गेलो IQ कोटाचं, तर डायरेक्ट म्हणतात की आमच्या या ऍडमिशन एवढ्या मॅनेजमेंटच्या आहे, तुमचं ते IQचं लेटर आमच्या काही कामाचं नाही, तुम्हाला कंप्लेंट कुठं करायची ती करा. काहीच फरक पडत नाही, कारण कॉलेजेस जे आहेत तर तुम्हाला सुद्धा माहिती आहे की आपल्यासारख्या सामान्य लोकांचं हे काम नाही. आता थोडं जे बोलणं आहे माझं तर ते पब्लिकली आहे, होऊ शकतं या व्हिडिओचा काही वेगळा परिणाम पण होईल, पण असू द्या, कारण आपल्याला आपले विद्यार्थी आपले पालक महत्वाचे, तर त्यासाठीच थोडा अनुभव जो जो शेअर करतोय तर तो थोडा काळजीपूर्वक ऐका आणि जर होत असेल तर नक्कीच आपण एकमेकांना साथ देऊया. आणि ही साथ आपण अशा पद्धतीने दिली पाहिजे की हे जे काय BMS कॉलेजचे जे IQ Quota आहे आणि त्यामधून होणारे जे काय समजा ऍडमिशन आहे तर यासाठी जी अमाऊंट घेतली जाते बल्कमध्ये किंवा एक रकमी, तर ती कुठेतरी थांबायला पाहिजे. चांगल्या स्कोअरवाल्यांचं यामध्ये नुकसान होतं तर तो लॉस व्हायला नको. तर यासाठी आपल्याला काय करता येईल तुम्ही सुद्धा नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्हाला काही असे अनुभव आले का मी जे सांगणार तर ते सुद्धा सांगा. बघा आता समजा मागच्या वर्षीचा जो अनुभव आहे तर तो सुरुवातीला मी शेअर करतोय. एका विद्यार्थ्यानं IQ ची चॉईस फिलिंग केली BMS ची. आता IQ ची जी चॉईस फिलिंग आहे तर त्यामध्ये IQ चा रूल काय असतो की IQ ची फीज ही कॉलेज ओपनच्या फीजच्या 3 पट असते पर इयर, आणि NRI Quota जर असेल तर ती 5 पट असते. आता IQ ची फीज जर 3 पट आहे, एखाद्या कॉलेजची फीज ही 2 लाख रुपये पर इयर आहे असं आपण गृहीत पकडूया. विद्यार्थ्यांना चॉईसेस टाकले, त्यानं या पद्धतीने टाकले की आपल्याला 2 लाखाचे 6 लाख वर्षाचे द्यायचे, अशी तयारी होती विद्यार्थ्याची पालकांची. चॉईस फिलिंग केली, कॉलेज अलॉट सुद्धा झालं, पण ज्यावेळेस ते अलॉटमेंट लेटर घेऊन कॉलेजमध्ये गेले त्यांनी विचारलं की फीस किती भरायची, तर कॉलेजवाल्यांनी त्यांना स्पष्ट सांगितलं की हे अलॉटमेंट लेटर जे आहे तर हे आम्हाला दाखवू नका, आमचे ऍडमिशन अगोदरच फुल झालेले आहे. मग प्रश्न असा येतो की यांना अलॉटमेंट दिलं कसं गेलं, CET सेलनं दिलं कसं अलॉटमेंट, त्या कॉलेजवाल्यांचे ऍडमिशन जर अगोदर फुल आहे तर मग यांच्या हाती अलॉटमेंट लेटर आलं कसं?
त्या मुलाची ऍडमिशन कॉलेजवाल्यांना करून घेतली नाही, पण शेवटी एक ऑप्शन दिलं की आमची जी IQची फीज आहे तर ती 3 पट नसून 5 पट आहे आणि त्याचे एवढे एवढे पैसे होतात, तर त्यापैकी तुम्हाला 30 लाख रुपये आत्ता भरायचे आणि बाकी राहिलेली जी रक्कम आहे तर ती पर इयर द्यायची. तर आता त्यामुळे त्या विद्यार्थ्याचं वर्ष वाया गेलं. विद्यार्थी येऊन सांगतात, तर हा एकच विद्यार्थी नाही, असे बरेच विद्यार्थी आहे की जे फक्त कॉलेजच्या अट्टाहासामुळे त्यांचं वर्ष वाया गेलेलं आहे. म्हणजे थोडक्यात कॉलेजवाले काय करतात की डायरेक्ट लोकांना सांगतात की आमची 5 पट फीज आहे आणि त्यातली एवढी रक्कम तुम्हाला अगोदर द्यायची याच टायमाला, म्हणजे ऍडमिशनच्या टायमाला 20 लाख एका 25 लाख रुपये इथं ती आज जमा करा आणि बाकीची रक्कम पर इयर जमा करा. तर हे कुठेही नियमात बसणारं नाही. पण मित्रांनो कसं आहे की नियम त्यांना शिकवणार कोण, तर हा पण एक महत्वाचा मुद्दा आहे. कारण आता आपण, मी अगोदर पण बोललो या व्हिडिओमध्ये की आता समजा आपण सामान्य माणसं आहे, कॉलेज जे आहे तर ते कोणाचे आहेत हे सर्वांना माहिती आहे. तर या सर्व कॉलेजेसचे जे काय समजा हे जे प्रकार आहेत सगळे कॉलेज करत नाहीत, पण काही कॉलेजेसवाले पालकांसोबत असं करतात. मग यांच्यासोबत यांच्या विरोधात जाणार कोण आहे, तर हा पहिला मोठा प्रश्न आहे. कारण जर अलॉटमेंट झालं तर तो विद्यार्थी त्या कॉलेजच्या विरोधात जायला तयार होत नाही. कारण काय, तर तिथे ऍडमिशन करायची असते, 4.5 वर्ष त्या कॉलेजमध्ये त्याला स्टडी करायचा, तर त्यामुळे शक्यतोवर पालक लोक सुद्धा टाळतात, म्हणजे वाद घालत नाही कॉलेजवाल्यांसोबत आणि जी काय ऍडमिशन थोडंफार कमी जास्त करून ते करून घेतात. पण खरोखर हे योग्य आहे का, तुम्हाला पटतायत का या गोष्टी? कारण त्यांच्यामुळं जे खरोखर मुलं त्यांच्या वरच्या स्कोअरचे तर त्यांना अलॉटमेंट झाली असती, 3 पट फीज जर कॉलेजवाल्यांनी घेतली असती तर त्यांनी सुद्धा ती पे केली असती. कारण एखाद्या कॉलेजची फीस 1.25 लाख आहे, एखाद्याची 31 आहे, एखाद्याची 1.35 आहे, एखाद्याची 1.5 लाख आहे. 3 पट जर केली तर 4 लाख होईल, 4.5 लाख होईल, 5 लाख होईल पर इयरची. पालक लोक भरायला तयार आहे, पण कॉलेजवाले जर म्हणत असतील की 20 लाख रुपये फर्स्ट टाइमला द्या आणि बाकीचे पर इयर द्या, तर एवढी रक्कम वेळेवर आणायची कुठून? एकतर सर्वसामान्याचे बरेच मुलं असतात की जे इकडे चॉईस फिलिंग करतात आणि राऊंडमधून त्यांना अलॉटमेंट होते, आणि जेव्हा त्यांच्या समोर हा सगळा प्रकार उघडकीस येतो तर खरोखर हा धक्का बसण्यासारखा प्रकार आहे. जर आपण कॉलेजला कॉल करून जर विचारला आता सध्या आपण वेबसाईटवरचा नंबर घेऊन, तर ते स्पष्ट सांगतात की आमची फी कॉलेज फीच्या 3 पट आहे. पण जर समजा आपण एखाद्या कॉलेजमध्ये समोरासमोर जर बोलायला गेलो तर काही वेगळंच आपल्या समोर मांडलं जातं. तर हा प्रकार नेमका अजून किती दिवस चालणार आहे, तर हा पण मोठा प्रश्न आहे. नक्कीच या व्हिडिओला जर तुम्ही एक लाईक करून शेअर करत असाल तर ही माहिती जास्तीत जास्त जणांपर्यंत पोहोचेल. आणि यावर्षीची ही जी आपली काउन्सिलिंग प्रक्रिया आहे तर ही सुरू होण्याच्या अगोदर यामध्ये जर काही आपल्याला करता आलं की कॉलेज फी फक्त 3 पटच घ्यावी कॉलेजवाल्यांनी, असं जर आपल्याला काही करता आलं तर ते नक्कीच आपण बघूया. म्हणजे अगोदर जी काय रक्कम एकरकमी द्यायची वगैरे हा जो प्रकार आहे तर हा कुठेतरी थांबला पाहिजे. तुम्हाला असं वाटत नाही का आपल्या विद्यार्थ्यांचं यामध्ये नुकसान होतंय? आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसांना नेमकं करायचं काय? म्हणजे नेमकं आपण काहीच नाही करू शकणार, कारण कॉलेज कोणाचे काय तर हे मला व्हिडिओतून नाही बोलायचंय. पण तुम्ही जर नक्कीच मला जर थोडा सोबत जर देत असाल तर नक्कीच यामधून काहीतरी पुढे मार्ग निघू शकतो.
आज आपण या ठिकाणी थांबतोय. नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका.